शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण बघतो की मध्य प्रदेश आणि गुजरातवर सध्या पावसाचं मोठं क्षेत्र आहे त्याचबरोबर ओरिसा छत्तीसगड आणि झारखंडवरही पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे थोडं विदर्भात आणि मराठवाड्यात रात्री पावसाची शक्यता वाढू शकते महाराष्ट्रात केवळ उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात हलकंसं पाऊस वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडला असला किंवा कमजोर झाला असला तरी देखील बीडमध्ये विरळ स्वरूपामध्ये परभणीच्या दक्षिणेला विरळ स्वरूपामध्ये सोलापूरच्या काही भागात विरळ स्वरूपामध्ये धाराशिवच्या काही भागात विरळ स्वरूपामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि रायगडच्या किंवा पुणे पश्चिमच्या सातारा पश्चिमच्या काही भागात विरळ सरी होत आहेत सध्या पावसास अनुकूल असं वातावरण हे अकोला अमरावतीच्या तुरळक भागामध्ये जळगाव धुळे आणि नंदुरबारच्या काही उत्तरी भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ परिस्थिती आहे परंतु रात्री या ठिकाणी पाऊस वाढू शकतो आपण आता पाच तारखेच्या अंदाजापर्यंत पोहोचलो आहोत मात्र हवामानात सातत्याने होत असलेल्या बदलांमुळे हे पावसाळी वातावरण पुढे पुढे सरकतं आहे आता आपण कोकण किनारपट्टीला उद्या जोरदार सरी होणं अपेक्षित आहे थोडं जळगाव धुळे नंदुरबारमध्ये बऱ्यापैकी पावसू शक्यता आहे नागपूर भंडारा गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागात त्याचबरोबर अकोला बुलढाण्याच्या काही भागात उद्या पावसाची शक्यता है। साहा ने फर है। आहे सहा तारखेला या मॉडेलने ज्या ठिकाणी पाच तारखेला वातावरण दाखवलं आहे थोड्याफार फरकाने त्याच ठिकाणी पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे सात तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे महाराष्ट्रात सात तारखेपर्यंत तरी फारसं पावसाळ्यातोरण दाखवण्यात आलेलं नाही आठ तारखेपासून पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा आपला अंदाज आहे परंतु त्याचा प्रभाव केवळ विदर्भ आणि मध्य प्रदेश छत्तीसगडवर राहण्याची शक्यता आहे स्कायमेटचा अंदाज जर आपण बघितला तर पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी सरी होतील थोडं उत्तर महाराष्ट्रात उत्तरेकडून पावसाचं वतोरण राहू शकतं इतरत्र पावसाचा फारसा प्रभाव राहणार नाही परंतु स्थानिक वातावरण होऊ शकतं तीच परिस्थिती सहा तारखेला दाखवण्यात ता आली आहे सात तारखेला हवामानात फारशी सुधारणा आपल्याला दिसत नाही आहे परंतु बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाची शक्यता आहे मात्र स्कायमेटने विदर्भावर त्याचा प्रभाव दाखवला आहे परंतु एकूणच आपण जेव्हा निरीक्षण करतोय तेव्हा पावसाळी वातावरण जूनमध्ये फारसं प्रभावी नव्हतं आत्ता जुलैची सुरुवात फार समाधानकारक नाही आणि आपण यापूर्वीही त्याचा अंदाज दिला होता परंतु असं आपल्याला वाटतं आहे की जुलैमध्ये आठ तारखेनंतर कमी दाबांचा प्रभाव तयार होऊन बऱ्यापैकी पावसाळी वातावरण तयार होईल आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विरळ पाऊस होत असला तरी पावसाचा जोर सध्या कमी आहे सहा तारखेला थोडं विदर्भमध्ये पावसाळी वातावरण वाढणारे दक्षिण कोकणात पावसाळी वातावरण असणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये हे कमीदाब तयार होतो विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणारा कमीदाब हा महाराष्ट्रावर जर आला तर अतिशय चांगल्या अशा प्रकारचं पाऊसवान महाराष्ट्रात तयार होईल परंतु त्याची पुढील गती कशी आहे ते आपल्याला बघावी लागेल आपण मुद्दाम या मॉडेलचा नऊ तारखेपर्यंत अंदाज बघणार आहोत आपल्याला मराठवाडा आणि विदर्भामध्ये आठ तारखेला जोरदार पावसाची शक्यता वाटते आहे आणि नऊ तारखेला हा कमीदाब या मॉडेलने तरी संपूर्णतः महाराष्ट्रात केंद्रित होण्याचा अंदाज दिला आहे त्याच दरम्यान काही वातावरण अरबी समुद्रातही पोषक होत असल्यामुळे महाराष्ट्रात अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होईल आणि साधारणपणे जूनमध्ये जरी पाऊस पडला नसला तर मग आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की मग जुलैमध्ये पाऊस पडेल का तर थोडा गॅप नाही परंतु जुलैमध्ये कमीदाबापाठी कमीदाब हे बंगालच्या उपसागरात तयार होणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील आपली पावसाची गरज तरी पूर्णतरी भागून जाण्याची शक्यता आहे आणि असे दाब आले की मोठे पाऊस होतात आणि त्यामुळे पाणी प्रश्नही सुटण्याची शक्यता वाटते आहे पाऊस का कमी होतो आहे तर याचं कारण मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि अरबी समुद्रात कमी प्रमाणात पाऊसमान तयार होत असल्यामुळे अपेक्षित मान्सून सक्रिय होत नाही आता आपण उद्याचं जर वातावरण बघितलं तर नंदुरबारला दुपारी तीनच्या दरम्यान एक हजार हेक्टापासकलचा हवेचा दाब तयार होणार आहे याचा अर्थ या ठिकाणी पाऊस पडणार आहे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी एक हजार किंवा त्यापेक्षा कमी हवेचा दाब होतो त्या ठिकाणी ढग खेचले जातात आणि त्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता अधिक असते त्यामुळे जेव्हा हवेचा दाब कमी होईल तेव्हा महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल आता आपण चार तारखेपर्यंत पाऊस कमी राहील हे सांगितलं होतं परंतु हे मॉडेल पुन्हा पुढचे तीन दिवसदेखील महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवत आहे दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ याच ठिकाणी पाऊस आहे थोडा जळगाव धुळे नंदुरबार आणि अकोला अमरावतीमधे पावसाचं प्रमाण आहे थोडं सोलापूर लातूर बीड नांदेड धाराशिव या भागातही पाऊस विरळ स्वरूपात स्थानिक असण्याची शक्यता आहे मात्र पुढील पाच दिवसात हे प्रमाण वाढणार आहे कारण हे कमी दाब विशाखापट्टणमकडून महाराष्ट्रावर येईल आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढेल मग ते मराठवाड्यातील सर्व जिल्हे मग छत्रपती संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड वाशिम हिंगोली लातूर धाराशिव सोलापूर या सगळ्या जिल्ह्यांचा समावेश आहे पावसाचं प्रमाण कमी कुठे राहणार आहे छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा पश्चिमी भाग नाशिक ते धुळ्यापर्यंत नाशिक पूर्व भाग पुणे पूर्व सातारा पूर्व भागात थोडं पावसाळी वातावरण कमी राहण्याची शक्यता पुढील पाच दिवसामध्ये आहे मात्र इथे त्या पुढील पाच दिवसामध्ये म्हणजे आपण आठ तारखेनंतरचं वातावरण बघतो तर, तर याही ठिकाणचा गॅप भरून निघण्याची शक्यता आहे आणि साधारण पर्जन्य चा जो प्रदेश आहे या ठिकाणी पाऊस थोडा कमी दिसतो आहे विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात अतिशय चांगला पाऊस या दहा दिवसात होण्याची शक्यता आहे कोकणातही सरासरी भरून निघेल आपण आज कोकणात हलक्या सरी अनुभवल्या आहेत उद्या अगदी बीड लातूर धाराशिव सोलापूर अहिल्यानगर पूर्व संपूर्ण कोकण आणि नाशिक पुणे साताऱ्याच्या पश्चिमेला पावसाळ्यातून राहणारी सांगली कोल्हापूरला हलके पावसाची शक्यता आहे परंतु नंदुरबार धुळे जळगावमध्ये चांगलं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदियाच्या उत्तरेला चांगल्या प्रकारचं पावसाळ्यातोरण या ठिकाणी स्पष्ट दिसते कारण या ठिकाणी एक हजार हेक्टर वस्कलचा हवेचा दाब असणार आहे आणि त्याच वेळेस आपण बघतो की उद्या दुपारनंतर सोलापूर लातूर धाराशिव परभणी नांदेड यवतमाळ वर्धा वाशिम हिंगोली जालना बुलढाणा अकोला अमरावती यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया या सर्व जिल्ह्यांमध्ये अगदी जळगाव अमरावतीच्या भागात चांगलं पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात अगदी लातूर धाराशिव सोलापूरच्याही पूर्व चा भागात चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण सहा तारखेला राहण्याची शक्यता आहे सात तारखेला विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाळ्यातरण चांगलं राहील सोलापूर लातूर धाराशिवच्याही काही भागात पावसाळ्यातून राहणार आहे सात तारखेला रात्री या विभागात थोडा कमी दाबाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल त्यामुळे विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात सात तारखेला रात्रीच कमी दाबाचा प्रभाव सुरू होईल आणि आठ तारखेला मराठवाडा विदर्भ असं मोठी चक्राकार स्थिती या मॉडेलने कायम दाखवली आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आठ तारखेला बऱ्याच विभागात पावसाळी वातरून राहणं अपेक्षित आहे या कमी दाबामुळे अरबी समुद्रातून वारे खेचले जातील आणि पर्यायने पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र या भागातही मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल साधारण आपण बघतो काही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या खूप मोठं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे ढगफुटी सदृश्य किंवा अतिमुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस देखील या दरम्यान महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र पार करून नऊ तारखेलाच हे वातावरण गुजरातकडे सरकणारे उत्तर महाराष्ट्राच्या माध्यमातून जरी हे वातावरण संपलं तरी देखील दहा तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र आणि कोकण मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे आठ आणि नऊ तारखेच्या कमी दाबा संदर्भातील अंदाज इस एम डब्ल्यू कायम ठेवला आहे आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय